शुभ दिवस. <clears throat> कोणत्याही कारणाने आपल्या शरीरातील उष्णता वाढली तर वेगवेगळे आजार होतात, हे आपणास ठाऊकच आहे. आणि त्यापैकीच मुळव्याध नावाचा आजार, उष्णतेमुळे होणारा हा आजार. मग त्यासाठी आपण सुरुवातीला काय करायचं, आपल्या शरीरातील वाढलेली उष्णता कमी करायची, पचनशक्ती वाढवायची, व्यायाम करायचा. मित्रांनो, व्यायाम नियमितपणे केला पाहिजे, लक्षात राहू द्या. आणि जेवण करत असताना तुमचे निम्मे जेवण झाले, तुमचे निम्मे जेवण झाल्यानंतर अर्धा कप पाणी प्या, फक्त अर्धा कप पाणी प्या निम्मे जेवण झाल्यावर. आणि संपूर्ण जेवण झाल्यानंतर फक्त एकच घोट पाणी प्या. आणि एक तासानंतर तुम्हाला किती पाणी प्यायचे तेवढं पाणी प्या, एक तांब्या प्या, दोन तांब्या प्या, चालेल. ह्याच्यामुळे काय होतं बघा, तुमची पचनशक्ती सुधारते. तुम्ही जे खाल्लेलं असतं ना ते तुमचं अन्न पचन होण्यास मदत होते. म्हणून हे लक्षात ठेवा, आजपासून हे सुरुवात करा, जेवण करताना पाणी पिण्याची पद्धत. बघा तुमचं पचन कसं होते आणि पोट साफ कसं होते. मित्रांनो, <clears throat> जागरण करायचं नाही बघा, जागरण अजिबात करायचं नाही, जागरण अजिबात करायचं नाही. कारण जागरण केल्यामुळे पुरेशी झोप झाल न झाल्यामुळे आपले पचन व्यवस्थित होत नाही, आपण खाल्लेल्या अन्नाचे पचन नीट होत नाही. आणि पचन जर नीट झाले नाही तर वेगवेगळ्या आजाराला आपले आपण निमंत्रण देतो असे समजायला हरकत नाही. त्यामुळे जागरण अजिबात करू नका, पुरेशी पूर्ण झोप घ्या, शक्यतो लवकर जेवा, सात आठ वाजण्याच्या सुमारास जेवा. जेवल्यानंतर थोडीशी शतपावली करून झोपले तरी चालेल, रात्रीचे जागरण मात्र नको आहे. एवढेच तुम्ही करा काय. आणि जड पदार्थ अजिबात खाऊ नका, कारण का ते पचनात चांगलं नाही, ते पचत नाहीत लवकर, त्यामुळे जड पदार्थ खाऊ नका. काय येतंय का लक्षात तुमच्या? पूर्ण झोप घ्यायची, जागरण करायचं नाही, त्याच्यामुळे तुमची पचन चांगले होईल. जड पदार्थ अजिबात खायचे नाहीत, पचत नाहीत लवकर ते.
जड पदार्थ पचत नाहीत लवकर. आणि रोजच्या रोज नियमितपणे आपले पोट साफ होणे अत्यंत गरजेचे आहे, नाहीतर उष्णता वाढली समजा. म्हणून मुळव्याध असणाऱ्यांनी किंवा मुळव्याध नसणाऱ्यांनी मुळव्याध होऊ नये म्हणून आपल्या शरीरातील उष्णता वाढता कामा नये याची काळजी घेतली पाहिजे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. काल एक माझा मित्र आला माझ्याकडे, मला मला मुळव्याधीचा त्रास झालाय, तो झालाय, अनेक औषध अनेक औषध उपचार केले पण तरी देखील मला फरक नाही. मी त्याला म्हटलं, नुसते औषध उपचार करून उपयोग नाही, तर त्याच्या जोडीला पथ्य पाळणे देखील गरजेचं असतं. त्याच्या जोडीला पथ्य देखील पाळणे गरजेचं. मी नेहमी सांगतो बघा, पथ्य औषध घेण्याबरोबर पथ्य पाळा, तरच त्या औषधांचा फरक पडतो, अन्यथा फरक पडत नाही. औषध गोळ्याबरोबर तुम्ही पथ्य पाळलेच पाहिजे, या वाक्याला अंडरलाईन करून घ्या. आणि नुसत्या तुम्ही गोळ्या औषध जर घेतल्या तर तुम्हाला हा त्रास होणारच आहे. जोपर्यंत तोपर्यंत तुम्ही पथ्य पाळत नाही तोपर्यंत पथ्य पाळणे हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून औषधापेक्षा पथ्य पाळणे गरजेचे आहे. मित्रांनो, मुळव्याध हा आजार उष्णतेपासून होणार आहे, होणारा आजार याला आटोक्यात ठेवा. तुम्ही डॉक्टरकडे गेला, औषध घेतले, आता आपला मुळव्याध बरा होईल असं म्हणून चालणार नाही. ती योग्य ती खबरदारी, योग्य ती काळजी आणि योग्य ते पथ्य पाळणे अत्यंत गरजेचे आहे. आता ते पथ्य म्हणजे तर कोणती, तर आंबट, तेलकट, तिखट आणि मसालेदार पदार्थ पूर्णपणे बंद करा. परत सांगतो, आंबट, तेलकट, तिखट आणि मसालेदार पदार्थ पूर्णपणे सेवन करायचे बंद करा. हे पथ्य पाळली म्हणजे तुमचा आजार समूळ नाहीसा झाला असे समजा. आणि याच जोडीला उष्णता कमी करण्यासाठी तुम्ही दही ताक प्या. तुमच्या शरीरातील उष्णता कमी होण्यास हे घटक अत्यंत महत्वाचे आहेत, दही किंवा ताक. नसेल तर रात्री सब्जा पाण्यात भिजवून ठेवायचा आणि ते पाणी आणि तो सब्जा सकाळी उपाशीपोटी खायचा. अतिशय चांगला उपाय, इफेक्टिव्ह गुणकारी उपाय आहे. करून तर पहा तुम्ही. तेव्हा मी सांगितल्याप्रमाणे झोप पूर्ण पूर्ण घ्या, पोट व्यवस्थित साफ रोजच्या रोज झाले पाहिजे. आणि अद्रक हा जेवणाच्या पूर्वी अद्रकचा तुकडा तर जर, जर तुम्ही खाल्ला जेवणाच्या पूर्वी एक अर्धा तास किंवा पंधरा पंधरा वीस मिनिटं आधी जर खाल्ला तुकडा, चघळून चघळून खायचा, शेवटी बारीक करून तो गिळायचा, एक चमचा पर पाणी प्यायचं. बघा तुम्हाला कशी भूक लागते, भयंकर भूक लागते आणि भयंकर, आणि पोट देखील साफ होतं. घरात घरातील पदार्थ आहे, हा उपचार तुम्ही जरूर करून करा. फक्त अद्रकचा तुकडा घ्यायचा, अद्रकचा तुकडा घ्यायचा आणि जेवणाच्या पूर्वी तो चघळायचा, बारीक खाव बारीक चावायचा आणि गिळायचा. वर फक्त दोन चमचे पाणी प्यायचं. बघा तुम्हाला भूक लागेल आणि तुमचे पोट देखील साफ होईल. तर याने तुमचे पचनही सुधारेल, पोटही साफ होईल आणि त्याच्यामुळे तुमच्या शरीरातील उष्णताही कमी होईल. एवढे एवढंच करा, फक्त तीनच उपाय करा. दही ताक प्या, दही आणि ताक प्या, किंवा सब्जा पाण्यात संध्याकाळी भिजवून तो प्यायचा सकाळी उपाशी पोटी. आणि पोट साफ होण्यासाठी तुम्ही फक्त अद्रकचा सेवन करायचे. कसे सेवन करायचे सांगितले. आणि जेवण करत असताना पाणी कसं प्यायचं हे पण सांगितलं. जेवण करताना पाणी निम्म जेवण झालं की अर्धा कप प्यायचा आणि पूर्ण जेवण झालं की एकच घोट प्यायचा. एक तासाने तुम्ही कितीही पाणी प्या, तुमचा मूळव्याधीचा होणारा त्रास पूर्ण बरा होणार. मित्रांनो, हा व्हिडिओ ऐकता ऐकत असताना तुम्ही हा उपाय जरूर करा आणि कमेंट्स कधी करा, तुम्हाला जर फरक पडला तर कमेंट जरूर करा, मला हे आनंद होईल.
मलाही आनंद होईल. आणि मुळव्याध हा आजार होऊ नये, ज्यांना झाला आहे त्यांना हा व्हिडिओ उपयोगात यावा आणि ज्यांना मुळव्याध झाला नाही, होणार आहे, त्यांना तो मुळव्याध होऊ नये म्हणून हे आता सांगितल्याप्रमाणे नियमांचे पालन करा. उष्णता शरीरामध्ये वाढू देऊ नका, पचनशक्ती वाढवा, पोट साफ झालं पाहिजे. एवढंच बोलतो मी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्स कधी करा, जर तुम्ही तुम्हाला फरक पडला तर कमेंट्स करा. मी माझ्या स्क्रीनवरती मोबाईल नंबर देत आहे, त्याच्यावरती तुम्ही फोन केला तरी चालेल. धन्यवाद.